जय हरी मंडळी, कसे आहे? मजेत आहे तुम्ही? आम्ही पण मजेत. हे पा, बाजारला गेले ते आज. ते गुळ आणला, खारीक आणली, खोबरं आणलं, मेथी आणली. हे बघा, एक ब्रश ठेवायला आणलं एक. हे बघा, चपला आणल्या. धरे. चपला आणल्या कुणाला आणि मला दोघाला आणले चपला. इकडून धर. हे बघा, भाजीपाला पण आणला आहे बा. करडीची भाजी, घसणी, याला काय मटकी, बघा, शेपूची भाजी, हे बघा, कोथिंबीर आणली, कोथिंबीर.
हे बघा, मिरच्या बी आणल्या, मिरच्या आणल्या, तुम्हाला कळूनच आहे.
हे बघा, भेंडी, वांग,
दोडका आहे,
दोडकं आहे, टमाटे, बटाटे, एवढं सगळं आणलं.
आणि मिरच्या.
आणि मिरच्या. इथं कुणाला चप्पल आणली, मला चप्पल आणली. याच्यामध्ये काय असं ओळखून दाखवा. बघा. नीट नीट. हे बघा, दिसलं ना अंगठी.
कोण आले ते बी सांग.
ती नंतर सांगेन तुम्हाला कोणाला आणली तर. नीट दिसत राहिलं त्याच्यामध्ये. नंतर सांगेन कोणाला आणली तर. सरप्राईज आहे, सरप्राईज. समजलं? एवढं सगळं आणलं बाजारातून. तिथं बाजारामध्ये एवढं काढला नाही, कारण की तिथं काही जमलं नाही काढायला. म्हणलं घरी आल्यावर दाखवू तुम्हाला, त्याच्यामुळे घरी आल्यावर दाखवलं. कसं आहे बाजार आमचा आला नक्की सांगा आम्हाला.
आत्ताच गावाला चारा पाणी केला, म्हणलं पाणी भरलं आणि म्हणलं तुम्हाला हे दाखवू. आज पायी पायी गेले ते बाजारला, बाजारात पायी पायी केला. आज पायी पायी गेले ते दुसऱ्याच गाडीवर गाडी लागली तिथं, काही पायी पायी गेले, काही गाडी भेटली, गेले ते बाजारला. कोणाला चपला आणायच्या होत्या, मग म्हणलं चला जाऊ आपण बाजारला, कारण की ते पण सामान पण आणायचं, दुसरं भाजीपाला पण आणायचा होता. तुम्हाला तर भाजीपाला दाखवलाच मी आत्ताच, त्याच्यामुळं आत्ताच आवरलं सगळं. आता निवांत बसायचं. आता भाजीपाला भरून ठेवायचा आहे, ते सगळं कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवावं लागेल.
हे बघा मम्मी, चप्पल आणली.
भाजीपाला निवडून घेते मी आता आणि कॅरीबॅग आणते ती कॅरीबॅग इकडं आहे. भाजीपाला निवडायचं काम चालू आहे आता. भाजीपाला निवडून घेऊ आणि ठेवून द्यावं लागेल ते सगळं व्यवस्थित. जास्त दिवस टिकतं ते फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं तुमचं काय चाललं काय नाही ते सांगा आम्हाला मंडळींनो. इथं चालू आहे भाजीपाला निसायचं, सगळं निसून ठेवून द्यावं लागेल ते पॅक करून आता.
दुसरा आहे.
त्याच्यामुळं हे बघ गुळ खायचं काम चालू आहे इथं. इथं काही खायचं सांगाच लागत नाही आम्हाला.
हे बघा.
भाजीपाला काहीच राहिलं नव्हतं आम्हाला आजला,
आज जितकं लागत तितकं भाजीपाला आणला.
त्याच्यामुळे आज बाजारच करावं लागेल. त्याच्यामुळे पायी पायीच गेले होते बाजारला. तरी कॅरी बॅग भरभर कोणाला
घरात चपला घालू का?
घरात चपला घालणे पण तू घालतो ना, तुला सगळं चालतं. घरात चपला घालणं होते सगळं.
ती नवी आहे, त्याच्यामुळे त्याला घालणं लागते.
नाही त्याच्यानं घालावं लागतं.
नवीला बॅट नाही का कधी उन्हामध्ये.
तो बी 8-15 दिवस घरात राहील, मग जाईन बाहेर.
हे बघा, अशी भरला मी भाजीपाला, असं भरते. अजून करायला रे.
टमाटर बी टाकले.
नको टमाटे ते आणि खोकान.
हे टाक मग.
नको खोकान ते.
मिरची टाका.
खोकान, टमाटे, वांगे एकत्र टाकी ते.
कोणतं कोणतं?
फ्रीजमधलं खोकान ना रे. तुमचं आवरलं का काम बिम? आमच्या कपडे बाकी धुवायचे, पण बाजारला गेले मग कपडे राहिले आमचे धुवायचे आज.
अयो, हे बघा मित्रांनो, किती उरले मला पडले.
काही न काही काम राहतं.
किती मिळते म्हणतो आहे घरून? किती मिळते? किती मिळते सांग ना.
करूया अजून एक टमाटर.
ते 350 रुपये उरले मित्रांनो. मित्रांनो, फक्त 300.
चला, आता मी भाजीपाला भरून घेते. व्हिडिओ आवड लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.